अजितदादांनी पाडण्याची घोषणा केली, पण जयंत पाटलांनी अमोल कोल्हेंची उमेदवारी जाहीरच करून टाकली. राष्ट्रवादीच्या फुटीपासून चर्चेत असलेले शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्या उमेदवारीची घोषणा केली. शिरूर लोकसभा निश्चय मेळावा आणि भोसरी विधानसभेची आढावा बैठक जयंत पाटलांच्या उपस्थितीत झाली. या बैठकीत जयंत पाटलांनी अमोल कोल्हेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले आहे. अमोल कोल्हे ajitpawar यांनी राष्ट्रवादीला खिंडार पाडल्यापासून चर्चेत आहेत. कोणता झेंडा हाती घेऊ अशा मनस्थितीत असल्याचे त्यांच्या वर्तनातून समोर आलं आहे. अजित पवारांच्या शपथविधीला उपस्थित राहिल्यानंतर त्यांनी नंतर भूमिका बदलून शरद पवार यांना पाठिंबा दिला होता. यानंतर निवडणूक आयोगात दोन्ही गटाकडून लढाई सुरू झाल्यानंतर त्यांनी दोन्ही गटाकडून प्रतिज्ञापत्र सादर केले होते. त्यानंतर त्यांनी पुन्हा ajitpawar गटाकडून फसवून प्रतिज्ञापत्र घेतल्याचा आरोप केला होता. त्यामुळे या सर्व पार्श्वभूमीवर जयंत पाटील यांनी त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं आहे.
बूथ कमिट्या लवकर करा, वेळ दौडत चाललेला आहे. आपले उमेदवार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे उभे राहणार आहेत. मगाशी हिशेब सांगितला, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत अमोल कोल्हे आणि समोरचे उमेदवार यांच्यात अंतर किती होतं. आता हे अंतर तोडायचं आहे आपल्याला. पवार साहेबांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती समाजात आहे, त्याचा नक्की डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बाजूनं फेवर ती बाब होणार आहे. पण आपण पोचलं पाहिजे ना मतदारांच्यापर्यंत.
Bureau report, SBN Marathi, Pune.